ठाकरे बंधूंची जवळीक वाढल्यानंतर होणारा हा पारंपरिक दसरा मेळावा आहे. दोन्ही भावांची जवळीक वाढली, मात्र राजकीय युती ही होणार का, या संदर्भात उद्धव ठाकरे काही भूमिका मांडणार का, याकडे आज सगळ्यांचं लक्ष असेल. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमी
Uddhav thackeray आणि Raj thackeray हे एकत्र आले आहेत, कौटुंबिक भेटी देखील त्यांच्यामध्ये झाल्या आहेत. त्यानंतरचा हा पहिला दसरा मेळावा आहे.
म्हणून सांगितलं ना, हा खरोखर आनंदाचा दिवस आहे. आजचा दसरा मेळावा हा एक साहेबांनंतर साहेबांच्या एकंदर विचाराच्या आणि त्यांची जी मनोमन अशी इच्छा होती हे दोघं एकत्र यावे, ती या दसऱ्याच्या निमित्त आपण सर्व प्रत्यक्ष बघतोय आणि याचा अनुभव आणि याची प्रतीती पूर्ण Maharashtra ला यशाच्या रूपात दिसेल याच्याविषयी मला खूप पूर्ण खात्री आहे.
या दसऱ्या मेळाव्यामधून उद्धव ठाकरे काही संकेत देऊ शकतात युती संदर्भात?
ते संकेत आता ते देणार, मी कसं सांगणार? त्यांच्या मनात जे आहे ते उद्या संध्याकाळी बोलतीलच आज. पण एक नक्की की युतीची पावलं पुढे पुढे चाललेली आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यातच एक पाऊल आणि त्याची जी काय रणनीती आहे त्याची झलक उद्या उद्धव देईल आपल्या भाषणातून अशी मला खात्री आहे.
मग अनेक वर्षाले बाळासाहेब ठाकरेंपासून दसरा मेळाव्याची एक परंपरा आहे, पण यावेळीचा दसरा मेळावा वेगळा आहे, कारण की काय Raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या संदर्भात उत्सुकता अनेक लोकांना लागली, म्हणजे Maharashtra मध्ये त्याची उत्सुकता आहे. तर या संदर्भात आपला काय अंदाज आहे?
नाही, मला अंदाज ते, ते त्यांना ज्याची उत्सुकता आपल्या सर्वांना आहे तेवढी उत्सुकता मला पण आहे. आणि आता युती ही जवळजवळ झालेली आहे, पण याची पुढची पावलं, पुढची रणनीती काय आहे हे ते दोघे मिळून ठरवतील. आणि जी जी रणनीती असते, जी काही पुढची जी पावलं कशी टाकायची हे ते जाहीर कसं करणार, ते आहेत ते त्यांच्या आपापसात ठरवतील आणि त्याप्रमाणे पुढची वाटचाल चालू होईल. माझा सुद्धा लग्न दिन आहे, म्हणजे पन्नास वर्षापूर्वी ज्या ठिकाणी मार्मिक निघाला, साहेबांचं लग्न झालं, ज्या ठिकाणी Shiv sena ची स्थापना झाली, ते राजचं जुनं घर कदम मॅन्शन, त्या ठिकाणी आमचं रजिस्टर लग्न झालं होतं. तो आजचा दिवस आहे. त्यामुळे मला सगळ्यांची आठवण येते, मीनाताई, साहेब, श्रीकांतजी, आमची आई. आणि दसरा हा एक विशिष्ट अशा दिवस माझ्या दृष्टीने तरी माझ्या जीवनात आहे.
आपल्याबरोबर चंदू मामा ज्यांनी सांगितलं आहे की मला देखील एक उत्सुकता लागली आहे की उद्धव ठाकरे उद्या काय बोलतात आणि एकंदरीत दोघांची मनं ही एकत्र आली आहेत आणि काही दिवसातच राजकीय युती संदर्भात देखील.
तर आता एक महत्त्वाची अपडेट, दसरा मेळाव्या.